Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
गांजा विक्री करणाऱ्या दोघांना बंगाल चौकी जवळ सापळा रचून पकडले. 6 किलो गांजा पोलिसांकडून जप्त. गांजा विक्री करणाऱ्या दोघांना कोतवाली पोलिसांनी पकडले असून कोंडीराम बाबूराव नवले, वयवर्ष 42, राहणार देवी निमगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड आणि वैभव अनिल घोरपडे, वयवर्ष 19, राहणार बुरुडगल्ली नगर अशी त्यांची नावे असून त्यांच्या ताब्यातून सुमारे 6.5 किलो गांजा, रोकड, मोबाईल असा एकूण 73,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बुधवार दिनांक 31 जानेवारी रोजी सायंकाळी बंगाल चौकीजवळ वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट बँकेसमोर क्लेरा ब्रूस मैदानाच्या भिंतीलगत ही कारवाई करण्यात आली. सदर ठिकाणी दोन व्यक्ती गांजा विक्री करण्यासाठी आल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील आणि डीबी पथकांनी पंचांसमक्ष छापा टाकण्याचे आदेश दिले. पथकाने सायंकाळी सदर ठिकाणी छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे गांजा मिळून आला. पोलिसांनी गांजा व इतर साहित्य असा 73,000चा मुद्देमाल जप्त केलाय. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.